मी नरेंद्र देशमुख, सर्वसाधारण गट ड मधून प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी माझी भारतीय जनता पार्टीची आहे. आमचं पॅनल जे भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे, एक विचारपूर्वक पॅनल दिलं गेलेलं आहे. सर्वचे सर्व उमेदवार जे आहेत ते उच्च शिक्षित आहेत आणि त्याच्यामागचे कारण बेसिक हे आहे की ज्या नरेंद्र मोदींची जी संकल्पना आहे प्रगत राष्ट्राची, ही संकल्पना जर त्यांना खालपर्यंत रुजवायची असेल तर निश्चितच खालचे जेही काम करणारे कार्यकर्ते आहेत, सर्वसाधारण आमच्यासारखे भारतीय जनता पार्टीचे, तर ते कार्यकर्ते ज्यांचे जर सुशिक्षित असले तरच ते खाली तुमचे ज्या योजना आहेत त्या खालपर्यंत रुजवू शकतील. तर त्यांचा जो विश्वास त्यांनी आमच्यावर दाखवलेला आहे त्याला पूर्णत्वास नेणं, त्यांच्या योजना खालपर्यंत पुरवणं आणि निश्चितच जे युवक आहेत, युवकांसाठी आज रोजगाराच्या खूप साऱ्या योजना मोदीजींनी बनवलेल्या आहेत, पण मुलांना ते त्याच्याबद्दलची माहिती राहत नाही. तर जसं धीरज भाऊंनी सांगितलं की आमचं एक सेंट्रलाइज ऑफिस राहील, त्या ठिकाणी याची आम्ही व्यवस्था करून देतो की कोणाला जर का कोणता व्यवसाय चालू करायचा आहे किंवा रोजगार सुरू करायचा आहे तर त्या ऑफिसवर ते जाऊन तिथे कोणती योजना माझ्या बिझनेससाठी चांगली राहू शकते किंवा मला कुठून फंड उभा होऊ शकतो, कुठून मला लोन मिळू शकतं, या सर्वांची तयारीसुद्धा आम्ही करतो आहे. म्हणजे साफसफाई, स्वच्छता या व्यतिरिक्त आपण आणखी काय करू शकतो रोजगारांसाठी आणि महिलांसाठी, याच्यासाठी आमचा विचार आमचा चालू आहे. आणि एक मी स्वतः MSc agriculture आणि MBA person आहे. मॅनेजमेंट स्किल असल्याच्यानं मी त्याला चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट करून चांगल्यात चांगल्या पद्धतीने त्याला सक्सेसफुल करू आणि येत्या 5 वर्षामध्ये या प्रभागामध्ये कोणत्याही नागरिकाला परत हे प्रश्न करायची गरज पडणार नाही की बाबा तुम्ही आमच्याजवळ आलेच नाही, आमचा नाल्यांचा प्रॉब्लेम आहे की हा आहे. 100% बेसिक प्रॉब्लेम सॉल्व्ह करून आणखी चांगलं काय करू शकू याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील. आणि त्याचमुळे मी आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी कमळालाच मतदान करा आणि यांचं 4 जणांचं पॅनल निवडून आणा, कारण येणारा काळ हा विकासाचा आहे. वरतीही सरकार सेंट्रलमध्ये मोदीजींचं आहे, मध्ये देवेंद्रजींचं आहे आणि ते खालचं जर का पूर्ण पॅनल हे भारतीय जनता पार्टीचे राहिले तरच निधी आपला चांगला आपण खाली आणू शकतो आणि कार्य करू शकतो. धन्यवाद.